नमस्कार वायटी फॅमिली. संस्कृतीला इथे नवीन काहीतरी दिसत आहे, तर बघू शकता तुम्ही, ती लाईटचा कलर चेंज झाल्यावर खूप खुश होत आहे. तिने हे पहिल्यांदाच बघितलंय, त्यामुळे ती खुश झाली. हे असं कसं काय होतंय असं तिच्या मनात येत असणार आहे. तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
काय होतंय छकुली? काय होतंय? काय होतंय? काय होतंय छकुली? छकुली काय होतंय? काय होतंय? लाईट चेंज होतोय? कलर चेंज होतोय? हा, लाईट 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 बोलली तू? लाईट बोल. काय काय चेंज होतंय? कलर चेंज होतोय लाईटीचा? त्या ति- तिथं का? हो का छकुली? हा, <laughs> कुठे चेंज होतंय कलर छकुली? आ?